आजकालच्या लहान मुलांना मॅगी फार आवडते, पण मॅगी आपल्या शरीरासाठी खूप घातक असते हे तुम्हाला सुद्धा चांगलं माहिती आहे, कारण त्याच्यामध्ये खूप वेगवेगळे पदार्थ घातलेले असतात. शिवाय ती मॅगी जी आहे ती मैद्यापासून बनवलेली असते. तुम्ही जर अशा प्रकारे कुरडईची भाजी जर बनवली तर तुमच्या घरी लहान मुलं असो किंवा मोठी माणसं सुद्धा अगदी बोटं चाटून पुसून ही भाजी आवडीनं खातील. शिवाय ह्याला जास्त साहित्य सुद्धा लागत नाही, घरच्या मसाल्यांमध्ये सुद्धा ही भाजी बनते आणि घरचे मसाले असले तरी ह्याची टेस्ट जी आहे ती जबरदस्त लागते. चला तर मग मी तुम्हाला आत्ता सांगते की ही कुरडईची भाजी कशी बनवायची. बऱ्याच वेळा आपल्या घरात भाज्या असो किंवा नसो, सगळ्याच महिलांना पडणारा एक प्रश्न म्हणजे की आज भाजी काय बनवायची, कारण आपण ज्या भाज्या बनवत असतो नेहमीच त्याच त्याच भाज्या खाऊन आपल्या घरातली मुलं सुद्धा किंवा आपण सुद्धा खूप बोर होत असतो. तर आता काळजी करण्याची काही गरज नाही, कारण तुम्हाला तर माहितीच आहे की Pooja Diary या यूट्यूब चॅनलवरती प्रत्येक वेळेस काहीतरी नवीनच रेसिपी असते. आज सुद्धा मी अशीच एक छान रेसिपी बनवणार आहे. मी आज जी भाजी बनवणार आहे ती तुम्ही टिफिनला सुद्धा देऊ शकता, तुमची मुलं सुद्धा खूप आवडीनं खातील आणि तुम्ही सुद्धा. थोडीशी वेगळी आहे आणि ती भाजी म्हणजे कुरडईची भाजी. आपण कुरडई कुठल्या तरी सणावाराला प्रत्येक वेळेस तळत असतो, पण आज आपण त्याच कुरडईची भाजी बनवणार आहे बनवणार आहोत. ती भाजी बनवायला खूप सोपी आहे पण खायला खूप चविष्ट लागते. चला तर मग अजिबात वेळ न घालवता कुरडईची भाजी कशी बनवायची ते बघूया. ही भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: जिरे, मोहरी, लसूण, हिरवी मिरची, शेंगदाणे, कांदा, टोमॅटो, चवीनुसार मीठ आणि कुरडई. इथे मी चार ते पाच कुरडया घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला ह्या ज्या कुरडया आहेत ते पंधरा मिनिटं पाण्यामध्ये अशाच भिजत ठेवायच्या आहेत. ह्याला छान भिजू द्यायचं, कारण ह्या कडक असतात. पंधरा मिनिटं आपण पाण्यात ह्याला भिजवलं की नरम पडतात आणि मग आपण ह्याची भाजी बनवूयात. आता हे पंधरा मिनिटं भिजतायत तोपर्यंत आपण कांदा आणि टोमॅटो लगेच बारीक असा चिरून घेऊयात. तर आता आपलं इथं टोमॅटो आणि कांदा जे आहे ते बारीक असं चिरून झालेलं आहे. शेंगदाण्याचं कूट सुद्धा मी बारीक वाटून घेतलेला आहे आणि मगाशी आपण कुरडई पाण्यात भिजत ठेवली होती, तर कुरडई सुद्धा छान नरम झालेली आहे. अगदी आपल्याला हवी तशी तुम्ही बघू शकता, अजिबात कडक राहिलेली नाही. तर आता पटकन मी हिरवी मिरची, लसूण आणि सोबतच मीठ घातलं आहे. आता हे पटकन मिक्सरमधून बारीक वाटून घेते. कढई आता आपण गरम करायला ठेवली होती, त्याच्यात तेल अजिबात घातलेलं नाही. आता आपल्याला कांदा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कधी पण तुम्ही लक्षात ठेवा, तेल न घालता जर कांदा परतला तर तो लवकर परतला जातो, त्यामुळे मी सुद्धा याच्यामध्ये तेल घातलेलं नाही. आता दोन मिनिटं हा कांदा असाच छान परतून घेते. आत्तापर्यंत तुम्ही आपल्या या व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लगेच लाईक करून घ्या. तोपर्यंत मी पण कांदा छान लालसर होईपर्यंत परतून घेते. कांदा आता छान लालसर झालेला आहे. यामध्ये आता आपण तेल घालायचं.
तेल घातल्याच्या नंतर परत आपल्याला ह्याला एक ते दोन मिनटं असं परतून घ्यायचं आहे. तसं बऱ्यापैकी आपला टो कांदा जो आहे तो परतलेला आहे. आता यामध्ये लगेच आपण टोमॅटो घालून घ्यायचा आणि परत आता दोन ते तीन मिनिट टोमॅटो छान परतून घ्यायचा. टोमॅटो सुद्धा आता मस्त परतून झालेला आहे. त्यामध्ये आपल्याला लगेच जिरे मोहरी घालायची आहे आणि सोबतच हिरवी मिरची आपण मिक्सरमधून वाटून घेतली होती ती सुद्धा आपण याच्यामध्ये घालणार आहोत. परत आपल्याला एक ते दोन मिनिट छान ह्याला परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. मिरचीला जोपर्यंत लालसर रंग येत नाही तोपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. हिरवा रंग अजिबात राहू द्यायचा नाही, नाहीतर भाजीला मग हिरव्या असा कच्च्या मिरचीचा वास लागला जातो. त्यामुळे लालसर होईपर्यंतच परतून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आता सगळ्यात शेवटी आपल्याला ही कुरडई जी आहे ती ह्याच्यामध्ये घालायची. ह्याची भाजी खायला खूप छान लागते, तुम्ही नक्की बनवा. आणि आता हे मी छान असं व्यवस्थित परतून घेते. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही लाल तिखट घालून सुद्धा बनवू शकता किंवा मग हिरवी मिरची घातली तरी काही हरकत नाही, पण हिरव्या मिरचीने ह्याची चव जी आहे ती अजूनच छान येते, म्हणून मी यामध्ये हिरवी मिरची घातलेली आहे. आणि आता यामध्ये सगळ्यात शेवटी थोडीशी हळद घालायची आहे आणि परत आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. कुरडई मगाशी आपण बराच वेळ पाण्यात ठेवली होती, त्यामुळे ती छान नरम झालेली आहे. तरीसुद्धा आता ही भाजी शिजण्यासाठी आपल्याला या याला काय करायचं, थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसंच घालायचं आहे. आणि परत हे व्यवस्थित मिक्स करायचं आणि मग शेंगदाण्याचं कूट घालायचं. आणि आता ही भाजी पाच ते सहा मिनिट अशीच मंद आचेवरती शिजून द्यायची. आणि फायनली अशा प्रकारे आपली कुरडईची भाजी जी आहे ती आत्ता तयार झालेली आहे. नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल, तुम्ही सुद्धा ही भाजी बनवून बघा, तुमच्या मुलांना आणि तुम्हाला सुद्धा प्रचंड आवडेल. शिवाय ह्याला जास्त काही मसाले सुद्धा लागत नाही, तर तुम्ही आता बघितलेलेच आहे. पण तुम्ही बनवलेली कुरडईची भाजी कशी झाली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि आगळ्या वेगळ्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.